मित्रांनो, ही आपली शरद किंग डाळिंबाची बाग आहे. काल 2.5 टन माल हार्वेस्ट झालेला आहे. 100 रुपये किलोप्रमाणे माल दिला होता. तर 2.5 टनामध्ये जवळपास 125 130 ग्रॅमचे जवळपास फक्त एक 30 किलो फळं निघलेले आहेत आणि 250, 300, 350 हे फळं जवळपास 70% फळं निघलेले आहेत आणि 10-15% फळं 400 450 ग्रामचे पण निघलेले आहेत. आणि अजून 1.5 ते 2 टन माल निघेल अशी अपेक्षा आहे. पहा, हे वॉटर शूटला लागलेलं बंच आहे. पहा, याच्यात जवळपास 7 ते 8 फळं आहेत आणि साईज पण जवळपास 300 250च्या आसपास असावी याची. कोणाला जर बाग बघायची इच्छा असेल तर अजूनही काही झाडं मी ठेवलेले आहेत आणि.